गावठी हातभट्टी दारू अड्डा उद्ध्वस्त, तीस हजाराचा मुद्देमाल जप्त, mhaswad पोलिसांची धडक कारवाई. पाहुयात सविस्तर बातमी. माण तालुक्यातील mhaswad येथे पोलिसांनी बेकायदेशीर हातभट्टीवर छापा टाकून सुमारे तीस हजार दोनशे रुपये किमतीची मुद्देमाल जप्त करून व दारू बनवण्याचं साहित्य नष्ट केलं असून एक जणावर गुन्हा दाखल करण्यात आला आहे. निलेश बाळू जाधव राहणार mhaswad असं गुन्हा दाखल झालेल्याचं नाव आहे. याबाबत police स्टेशनमधून मिळालेल्या माहितीनुसार mhaswad तालुका माण येथील तावसेमळा येथे असणारे ओढ्यात निलेश जाधव राहणार mhaswad हे बेकायदेशीरपणे स्वतःच्या आर्थिक फायद्याकरता काडीव हातभट्टीची दारू निर्मिती करीत असताना एक प्लास्टिकचे कॅन, त्यामध्ये काडीव हातभट्टी तीस लिटर दारू, प्रत्येकी एक लिटर दारू, एकशे ऐंशी मिलीच्या काचेच्या बाटलीमध्ये काडीव हातभट्टी दारू, लोखंडी पत्र्याचे डबे, पंधरा लिटर मुरवण, दोन लोखंडी बॅरेल दोनशे लिटर प्रमाणे बॅरेल, चारशे मुरवून असलेले प्रत्येकी वीस रुपये प्रति लिटर किंमत असलेले दारू निर्मितीच्या मिश्रणातील रसायन एका पाचशे मिलीच्या प्लास्टिकच्या बाटल्या, दोन लोखंडी रिकामे बॅरेल, रिकामे पंधरा लिटर पत्र्याचे डबे असे एकूण अंदाजे तीस हजार दोनशे रुपयाचा मुद्देमाल व दारू निर्मितीचे साहित्य नष्ट केलं. अधिक तपास सहाय्यक police निरीक्षक बिराजदार यांच्या मार्गदर्शनाखाली पी एस I Anil Waghmode करत आहेत. आपला आवाज न्यूज नेटवर्कसाठी एकनाथ वाघमोडे, Dahiwadi.